नक्की सर्वप्रथम मी माननीय रविदादांचे आभार मानेन. त्यांच्या प्रयत्नामुळे मी आज बिनविरोध निवडून आलेलो आहे. कार्यकर्ते झालं मग कार्यकर्ते एक महिन्यापासून दोन्ही वॉर्डामध्ये काम चालू आहे आमचं आणि खूप अशी मेहनत घेतलेली आहे त्यांनी. पण त्याचं आज फलित झाल्यासारखं त्यांना वाटलं, कारण दिवस रात्र ते इथे राबत असतात, म्हणून त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा आभार मानतो. माझा मित्र मनोज, ज्याने स्वतःचं एक करिअर पणाला लावलं मैत्रीसाठी. मनोज माझा खूप लहानपणीचा मित्र आहे. आमचा प पूर्ण फ्रेंड सर्कल कॉमन आहे आणि एक आपसामध्ये काही मतभेद व्हायला नको म्हणून त्यांनी स्वतःचं करिअर पणाला लावलं, म्हणून मनोजचं सुद्धा मी मनापासून आभार मानेन. भविष्यात सुद्धा कुठे निवडून येतील असं वाटत नाही, कारण विरोधकांकडे नागरिकांसमोर जायला काय मुद्दाच नाही. सर्व माननीय रविदादा असेल, माननीय खासदार श्रीकांत शिंदे असतील, यांच्या माध्यमातून कल्याण Dombivli परिसरात जेवढी कामं झाली त्याच्यामुळे विरोधकांना टीका करायला किंवा कुठला मुद्दा घेऊन जनतेसमोर जाण्याला काही हेच नाही, मुद्दाच नाही.
येणारा पंधरा तारखेचा निकाल कसा असेल सोळाचा?
पंधरा तारखेला महायुतीचा महापौर कल्याण Dombivliमध्ये बसेल आणि मला वाटतं विरोधी पक्षनेता सुद्धा कल्याण Dombivli महानगरपालिकेत नसेल.
आहे की त्यांनी मला तसंच आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांनी मला बिनविरोध निवडून दिलेला आहे. कारण शिंदे साहेबांनी माझ्या विरुद्ध उमेदवार नव्हता दिला, आज त्याच्यामुळेच मला शक्य झालेलं आहे बिनविरोध होणं. तर मी सर्वांचे आभारी आहे. तसेच माझी जी जनता इतके दिवस माझ्यासोबत प्रचार करत होती त्यांचेही मी खूप आभारी आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचे हे यश कार्यकर्त्यांचं आहे. एवढंच बोलून धन्यवाद सर.